Swabhimani news चॅनलच्या बातमीपत्रात आपले स्वागत. भाजपात प्रवेश करण्यासाठी महेश मिस्त्री, किरणदादा जोंधळे, अमित पवारसह शेकडो कार्यकर्ते झाले मुंबईकडे आज रवाना. धुळ्यातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जुने आणि एकनिष्ठ कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणारे महेशभाऊ मिस्त्री, किरणतात्या जोंधळे, अमित दादा पवार, योगेश चौधरी, प्रमोद चौधरी, कैलास मराठे यांच्यासह असंख्य कार्यकर्ते आज भाजप प्रवेशासाठी मुंबईकडे रवाना झालेले आहेत. दरम्यान अनेक वर्ष एकनिष्ठ पक्षाची सेवा करूनही गरजेच्या वेळी पक्ष माझ्या पाठीशी उभा राहिलेला नाही, अशी खंत महेशभाऊ मिस्त्री यांनी व्यक्त केली आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हिंदुत्ववादी विचारांनी प्रेरित होऊन आणि विकासाची कास धरून मी भाजपमध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे, असे स्पष्ट महेशभाऊ मिस्त्री यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना आपले मत व्यक्त केले. मुंबईत होणाऱ्या पक्षप्रवेशासाठी ते असंख्य कार्यकर्त्यांसह रवाना झाले. त्यापूर्वी त्यांनी धुळ्यातील विजय व्यायामशाळेजवळील मारुती मंदिरात दर्शन घेतले. पक्ष बदलला तरी नागरिकांची सेवा त्याच जोमाने सुरू ठेवणार असल्याचे आश्वासन देखील महेश मिस्त्री यांनी यावेळी दिले.
मी या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचा आभार मानतो आणि ज्या पद्धतीने देशाची वाटचाल त्यांनी केली त्याला प्रभावित होतो. पण दुःखाने हे सांगावं लागतं का ज्या पक्षात मी 48 वर्ष घातले त्यांनी आमची वाट लावली, म्हणून कुठेतरी हा निर्णय मला घ्यावा लागला. आज फक्त जास्त काही बोलत नाही, आज आनंदाचा क्षण आहे. मी माझे सहकारी उपजिल्हा प्रमुख किरण तात्या जोंधळे, मराठा समाजाचा उभरतं नेतृत्व अमित भाऊ पवार, चौधरी समाजाचं उभरतं नेतृत्व योगेश भाऊ चौधरी, धीरजभाई कलत्री, उद्योगपती प्रमोद भाऊ चौधरी आणि आमच्या ग्रुपचं सर्वस्व आणि माझे पितृतुल्य माझा बापच जितेंद्र जी चौटिया यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाने, त्याचबरोबर धर्मवीर धर्मयोद्धा अनुप भैया अग्रवाल यांच्या प्रयत्नाने आणि जितू शेठच्या प्रयत्नाने आम्ही भाजपमध्ये प्रवेश करतोय. त्याचबरोबर माझा सहकारी टोनिया त्यांच्या मातोश्री त्यांनी आमच्यासोबत आज प्रवेश केलेला आहे. उद्या 3 वाजता भाजप कार्यालयात प्रवेश आहे.